नमस्कार मंडळी, मी तुमचा मित्र साहिल सोनवणे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो Exciting Life Of Sahil या माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज मी गडमुडशिंगीमधील श्री धूळसिद्ध बिरदेव मंदिरात आलेला आहे आणि इथं धूळसिद्ध देवाची आणि बिरदेव देवाची काय कहाणी आहे ते आपण आज ऐकून घेणार आहे. चला तर पाहूया. बरोबर, आता महादेव पुजारी आहे, त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया धूळसिद्ध देवाची कहाणी. नमस्कार महादेव पुजारी.
नमस्कार.
अ, धूळसिद्ध देवाची काय कहाणी आहे?
तुळशी देवाची कहाणी म्हणजे वा वाशी नगराला अंधारी पडली ती.
हो हां.
अंधारी पडल्यानंतर तिथली मुसलमानाचं राज्य होतं. मग त्यावेळेला आमच्या धनगराशी सांगितलं की तुमच्या देवस्थानाचं जे भूत आहे, तुमचं तुम्ही बघावंसा, आमची अंधारी तुम्ही काढावेसा. राज्य होतं मुसलमानाचं.
हां.
त्यावेळेला मग ते त्या लोकांनी आमच्या संताला हुडकून काढला. हुडकून काढला, गेली याला आमच्या ज्योतिबाकडं.
ज्योतिबाकडे. हां.
ज्योतिबाकडे गेले, ज्योतिबापासून नाईक बाबाशी गेली. त्यावेळेला आमच्या त्या भगवंतानं त्या त्याला सांगितलं की माझी कहाणी तुम्ही कुणी सांगायची नाही सर.
हां.
माझी
कहाणी तुम्ही कोणी सांगायचं नाही.
सांगायचं नाही. बोटानं बो दावलं तर बोट कट करणार,
हां.
तोडणार सांगितलं तर जीभ कट करणार.
कुठल्या देवाने सांगितलं?
हे भगवंतांना सांगितलं, भगवंतानं साक्षात्कार
भगवंतानं सांगितलं. हां. साक्षात्कार. हां.
रोख घेऊन. मग असं करत करत मग गेलं गुणकीला.
हां.
गुणकीसनं मग गुणकीच्या बी देवाला तेच सांगितलं की माझी कहाणी तो काय सांगायची नाही.
धूळसिद्ध देवाची कहाणी सांगायची नाही.
हां, नाही, माझ्या या वाशीनगराची तुम्ही कहाणी सांगायचीच नाही, सांगायची नाही.
हां, सांगायचीच नाही.
मग तिथनं गेलं भादुल्याला.
हां.
भादुल्याला गेल्यावर भादुल्यात सांगितले की आमचा संत आहे, परंतु इथं नाही, की हळदी कांडगावात आहे.
हां. हां.
मग तिने पायात चप्पल नाही, जे अन्न पाणी खाल्लं नाही, तिने आपलं पळायच लागल्या वाशीचे पुजारी.
हां. हां. हां.
वाशीचे पुजारी पळत असताना मग ते हळदी कांडगावात आहे म्हटल्यावर तिथं हळदी कांडगावात जाऊन त्याला हुटिवला.
हां.
उठवला तिचं मग ते सगळे बकऱ्याचं व्यवस्था करायच्या नादाला लागलेला होता आणि देवा तो आमच्याकडे यायला पाहिजे. आणि संध्याकाळचं मध्यान्हाच्या वेळेला भगवंतानं त्याला जागा केला की तू काय सांगशील त्याला मी तुमच्या जिबीच्या शेंड्यावर आहे.
हा.
तू जे काय सांगशील ते त्याला कामाला आणि तू काय करशील त्याला, त्यावेळेला मी साक्षात्कार तुझ्यापाशी आहे, तू काय भेऊ नको आणि माझं हे देवकार्य करायला पाहिजे. त्यावेळेला मग ती अंधारी पडलेली, मग ती गुंडी एक होती, ती गुंडी नेऊन टाकली, ती ह्याच्यात धुवात नेऊन टाकली.
हा. हा.
ती धुवात टाकलेली ती देवानं दुष्टानात येऊन आमच्या संताला सांगितलेलं होतं धुळसिद्धाला की तिथे गुंडी आहे या, ती गुंडी काढून आणि त्याला काय शासन द्यायचं आहे तो सांगायचं, मी त्याला जबाबदार आहे.
हा.
त्यानं एक बकर कापून खाल्लंय का नाही, त्याच्याकडे किती बकरी काढायची माझं मी बघतो.
हा. हे माझं मी बघून घेतो. बरोबर. हा.
त्याला मग ते ते पाच्याच्या मोरं उभा केला आमच्या संताला.
हा.
मग ते संतांना सांगितले की या बारीक तांदूळ एवढं लागत्यात, लिंबू एवढं लागत्यात, केळं एवढी लागत्यात, नारळ एवढं लागत्यात, भंडारा एवढा लागतोय, ते वा वाजा पा असं असं लागतं या.
हा. हा.
ते वाजा गेल्यानंतर मी आम्ही ठिकाण्याला जाणार आहे, त्या ठिकाण्याला गाव गोळा होऊन यायला पाहिजे.
हा.
त्या वेळेला मग ते गाव गोळा घेऊन संध्याकाळच्या वेळेला गेले आणि तिथे त्या भगवंताच्या अवताराची मग धुवात उडी मारल्यावर ते बुडलं. मग ते सात्या सरासाने त्यांचं चाललं होतं.
हा हा.
माझं काही दायित्व सांग आणि मग तू घेऊन जा आमच्या भावा बंधवाला, बंधूला आमच्या घेऊन जा, तवर आम्ही बंधूला सोडत नाही.
हा. हा. घेऊन जा. हा. हा.
बंधूला सोडत नाही म्हटल्यावर मग त्या वेळेला ते ती आता मग येईल वर, मग वर येईल, ते वर काय आलं नाही ते संत आमचा नाही.
संत आला नाहीत वरती. धूळसिद्ध संत.
हां. मग दुसऱ्या दिवशी वर आला. मग रखवाले होतं, एक इशीच्या तोंडाला, एक त्या डबऱ्यावर, एक गावापाशी, असं होतं.
हा. हा.
मग अचानक वर आल्यावर तिथला या धुवापाशी होता तो वर होता, त्याला ते फिट आल्यावानी झाली.
हा. हा हा.
फिट आल्यावानी झाल्यावर ते अर्धत वर्धत गेलं गावात.
गावात. हा.
आता आलं या वर.
हा हा.
आता मग गाव सगळं म्हणाला आता मेलं असेल म्हणलं, आता बघूया त्याला म्हणून गेलं तर ते वर पाण्यातनं वर आलता.
हा. हा.
तीन वर्षानं काय असेल ते तुझं काय असेल ते निवद बोन तुला देतो आणि तीन तासच तो आमच्याकडनं सेवा करून घ्यायची की इतर याला, आणि तीन वर्षानं तुझी तुझी काय असेल ते खानादाना देतो, हळदी कुंकवाचा मान देतो आणि माझ्या बदवाला माझं मी घेऊन जाणार.
हा. हा. तीन वर्षानं. हा. हा.
त्या वेळेला त्या वेळेला झालं ते.
बांधवाला. हा.
मग म्हटलं पावलाला बकरं पाहिजे,
पावलाला म्हणजे
माणूस पाहिजे, पावलाला माणूस पाहिजे, पावलाला माणूस पाहिजे म्हटल्यावर संताला आमची अडचण पडली.
पावलाला माणूस. हा. म्हणजे
पावलाला म्हटल्यावर अवघड झालं, माणूस कुठलं का कापायचं,
होय की. होय की. म्हणजे प्रत्येक पावलाला माणूस पाहिजे, कापायचा ते माणूस.
माणूस पाहिजे, हां कापायचा. मग त्यावेळेला आता काय करायचं म्हटलं, मग जंगलात जा झाडं तोडत होती लोक, मग त्यांनी बोलवून घेतलं आणि अशी गोंगड्याची दशी तोडली आणि हातात दोरा बांधला.
हा. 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 बरोबर. हा.
हातात दोरा बांधला आणि हात्यार खेळायला लावलं, हात्यार खेळायला लावलं, पोटावर मारायला लावलं, ते रक्ताची चिळा आली, त्याला टिळा लावला.
हा. हा.
त्या वेळेला टिळा लावला.
हा.
त्या वेळेला म्हटला देव देवा पराशी डागला, देवा पराशी डागला, असं भगवंतानं त्याला वर्ग दिला.
हा. हा. तर वरदान दिलं. हा. त्यामुळे आता भाकणूक होते ना तशी, भाकणूक तशी होत्या.
हा होय बागलूचे.
हा.
मग त्यावेळेला मग आता ते वर काढलं तिथं, मग देव स्थापना झाली. तिथनं मग वाशीनगराला गेला, वाशीनगराचे थोडे दिवस सेवा केला.
हा.
हळदी कांडगावात बकरी हिंडायला काही नाही म्हणून तिथनं जागा सोडला, आला मुडशिंगीला.
हा. हा. गडमुडशिंगीला. हा.
मुडशिंगीला आल्यावर मग देवाच्या मनाला आणि आलं की माझ्या बंधवाला सोडून मी कसं राहायचं,
बरोबर की. हा.
बंधवाला बंधवाला सोडून राहायचं नाही म्हटल्यावर मग ते मी इथं येतो, मुडशिंगीत येतो म्हणला याला संताला आमच्या धुळशीताला.
हा. संताला. हा.
मग
ते
आता येतो मग येतो असं हे आठवडाभर घालवलं.
घालून. हा.
आठवडाभर घालवल्यावर मग काही यायचं दिसेना म्हटलं आणि संध्याकाळचं बकरीला तळावर लावली इथं आणि टिकाव पोरं घेऊन गेला उकरायला.
हा. हा. करायला. हा.
उकरायला त्या देवालाच उकरायला गेला.
हा.
म्हटला मला माझ्या संगत लबाड बोलायला आहे काय, आज येतो उद्या येतो.
हा. हा. हा.
मग त्यावेळेला मग ते आणि बी येतोच म्हटला. मग त्यावेळेला गाव पेटल्यावानी झाले, देवळापाशी द दंगा झाला.
हा.
एक दंगा झाल्यावर गाव आलं तिथं. गाव आल्यावर त्याला सा सांगितलं की माझं मला रोज एक जण नेईल मला म उकरून, तू काय उकरायच्या नादाला लागू नको.
उकरून.
मग पाठीमागे घेतला आमच्या संताला भगवंतानं.
हा. बाबा हा.
भगवंतानं पाठीमागे घेतला आणि गावाला मागं घालवला.
हा.
आणि त्याला म्हटला रोज एक जण संत, रोज एक रोज एक संत उकरून नेल, ते काही नाही म्हटला, माझं मी येतो.
हा.
मग कवा येणार? तर अमुक तारखेला अमुक अमुक तारखेला येतो, त्या दिवशी मी तिथं हजर आहे, तू आता बिनगुरी जा.
हा.
भर पौर्णिमा पांढरी मेंढी वरडून दूध गळल त्या जाग्याला मी आहे असं ठरवायचं.
हा. हा.
मग रासारी आमचा संत जागा राहिला, बकऱ्याच्या मध्ये ब बसला.
हा. हा.
तो आता आता येतोय मग येतोय, जीव लवकर आला नाही.
हा.
मध्याने ज्या वेळेला बकरं वराडलं बिन गाभण असता त्याला दूध तिचे वरडून दूध गळलं, त्या ठिकाणाला मी आहे म्हणून सांगितलं.
हा. हा.
मग ते आपलं खुडखुड करत आपलं बसला वराडल्यावर तिथं गेला तर ते दगडाची गुंडी होती त्या ठिकाणी तिथं दूध गळालं.
हा. हा. हा.
मग ते त्या वेळेला त्या वेळेला इथं हे देव स्थापना झाली, बिरदेव देवाची स्थापना झाली.
बिरदेव देवाची स्थापना झाली. हा.
वाशी नगराची हे नातं जोडलं, नातं जोडलं देव प्रत्यक्ष.
ही स्टोरी आपली नातं जोडलं. हा, इथं देव असं प्रकट झाले अशा प्रकारे. ओके, धन्यवाद.
धन्यवाद. रामकृष्ण.
मित्रांनो, पाहूया आपण आता धूळसिद्ध आणि बिरदेव देवाची खरोखरची मूर्ती.
बिरदेवाच्या नावानं चांग भलं. ही पहा बिरदेवाची भव्य मूर्ती.
मित्रांनो, हे पहा धूळसिद्ध देवाची मूर्ती. आपण ऐकली संत धूळसिद्ध देवांनी बिरदेव देवाची स्थापना कशी केली. गडमुडशिंगीमध्ये हे धूळसिद्ध बिरदेव देवाचे मंदिर आहे. तरी तुम्ही गडमुडशिंगीमध्ये आल्यानंतर धूळसिद्ध देवाची मूर्ती पाहायला विसरू नका आणि बिरदेव देवाचे सुद्धा दर्शन घ्या. बोला बिरदेवाच्या नावानं चांग भलं.